ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर Narendra Modi आणि Sharad Pawar यांची ही जी भेट झालेली आहे, तब्बल 45 मिनिटं ही जी भेट झालेली आहे, त्यानंतर Narendra Modi यांनी Sharad Pawar यांची देखील भेट घेतली. त्यानंतर राजकीय चर्चांना देखील उधाण आलेला आहे. असं असताना देखील एकंदरीत Sharad Pawar यांनी जी शेताच्या बांधावर जाऊन तिथली जी पाहणी केली होती, तर त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत News18 लोकमतचे एडिटर हे महेश म्हात्रे सर आहेत. सर, काय सांगता येईल एकंदरीत ही जी पाहणी त्यांनी केली होती आणि त्यानंतर त्यांनी विदर्भ आणि नाशिकची स्थिती सांगितली असं सुद्धा त्यांनी त्या भेटीनंतर सांगितलेलं आहे. त्यानंतर पत्रकारांनी प्रश्न केला की पॅकेज कितीचं सांगितलं, तर ते असं म्हणालेत की पॅकेज नाही सांगितलं, पण ग्राउंड रियालिटी काय आहे तर ती मी सांगितलेली आहे. सर, काय सांगता येईल एकंदरीत या सगळ्या भेटीनंतर Sharad पवारांनी दिलेली ही प्रतिक्रिया?
2006 नंतर विदर्भामध्ये ज्यावेळेस अशाच पद्धतीने अभूतपूर्व शेती संकट निर्माण झालेलं होतं, त्यावेळेससुद्धा तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी शेतकऱ्यांना, पूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना एक दिलासा मिळावा यासाठी कर्जमाफीचं पॅकेज दिलेलं होतं. त्या सुमारास ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघितलं गेलं, ज्या पद्धतीने शेती प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी, आर्थिक आधार देण्यासाठी केंद्राकडून मदत आलेली होती. 70,000 कोटीचं ते पॅकेज होतं. Sharad Pawar यांचा त्या सगळ्या याच्यामध्ये पुढाकार होता. केंद्रीय कृषी मंत्री म्हणून Sharad Pawar यांनी त्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. परंतु सध्या ज्या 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 पद्धतीने आपण Sharad Pawar यांनी विधानसभा निवडणुकीपासून तर आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात, अर्थकारणात होणाऱ्या प्रत्येक घडामोडीत आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. 79व्या वर्षीसुद्धा Sharad Pawar ज्या ज्या तरुणाच्या तडफेने राज्यभर फिरताना दिसत आहेत, प्रत्येक विषयात लक्ष घालताना दिसत आहेत. आपण पाहिलं की त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी अगदी निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर एकीकडे सत्ता स्थापनेचा पेच असताना सुद्धा त्यांनी गावोगावी जाऊन, शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन, बांधावर जाऊन शेती समस्या समजून घेण्याचा आणि त्यावर उपाययोजना सुचवण्यासाठी काय करता येईल या संदर्भात भूमिका घेतलेली दिसली. त्या दौऱ्यादरम्यान पवारांनी 2-3 वेळा ही दिल्लीची जी भेट आहे हिचं सुतोवाच केलेलं होतं. ज्या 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 वेळेस पत्रकारांनी त्यांना विचारलं होतं की राज्याने दिलेल्या मदतीसंदर्भात तुमचं काय मत आहे, राज्याकडून काय मदत येईल, ही तुमची काय अपेक्षा आहे का, यावर जेव्हा जेव्हा राजकीय अस्थिरता अधिक गहिरी झालेली होती, जास्त तीव्र झालेली होती, त्या त्यावेळेस Sharad Pawar यांनी जर राज्याने काय केलं नाही तर आम्हाला दिल्लीला जावं लागेल हे सुतोवाच केलेलं होतं. त्यामुळे आजची जी दिल्ली भेट आहे ही दिल्ली भेट पवारांनी आधीच कल्पिलेली होती किंवा आधी जाहीर केलेली होती की जर राज्यातून आम्हाला चांगल्या पद्धतीने कॉम्पेन्सेशन शेतकऱ्यांसाठी मिळालं नाही. आपण सगळ्यांनी पाहिलं की राज्यपालांकडून जी मदत जाहीर झालेली आहे ती 80 रुपये प्रतिगुंठा या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. शेतकऱ्यांची या शासकीय मदतीकडे बघण्याची जी दृष्टी आहे ती म्हणजे तुम्ही आमच्यावर उपकार करता काय किंवा आम्हाला तुकडे टाकता काय, अशा पद्धतीने शेतकरी नेत्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे.
अगदी
तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आज Pawar-Modi भेट होणे आणि त्यानंतर लगेचच मोदी आणि शहा यांची भेट होणे या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आहेत आणि याला फक्त राजकीय अंगाने आपण बघू नये, कारण त्याच्यामध्ये सामाजिक किंवा शेती प्रश्न जो आहे, शेती प्रश्न म्हणून सुद्धा त्याकडे आपण बघितलं पाहिजे. आज आपण सगळेजण जाणतो की महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी 355 जे तालुके आहेत त्यातील जवळपास 255 तालुके या ओल्या दुष्काळाने बाधित आहेत. त्यातील सुमारे 75 लाख हेक्टर शेतीवरचं पीक जे आहे ते आपल्यासमोर गेलेलं दिसतंय.
अगदी
तर या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची जी समस्या आहे, शेतीची जी समस्या आहे, ही समस्या दूर करण्यासाठी केंद्राने अधिक मदत दिली पाहिजे.
अगदी
या आधीसुद्धा महाराष्ट्रातील कृषी संकटांवर केंद्र शासनाकडून जी आर्थिक मदत यायला पाहिजे ती मिळालेली नव्हती. त्यामुळे आता पवारांनी पुढाकार घेतल्यानंतर केंद्र शासन या सगळ्या समस्येकडे कसं पाहते हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी
स्नेहल.
अगदी सर, आता ही जी भेट झालेली आहे या भेटीनंतर आता अडचणीत सापडलेल्या बळीराजाला नेमकं काय मिळतं हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जसं की राजकीय चर्चांना देखील उधाण आलंय, त्याचप्रमाणे अडचणीत सापडलेला बळीराजा सुद्धा या भेटीकडे डोळे लावून बसला होता. हा बळीराजा सुद्धा म्हणजे 80 रुपये सुद्धा त्याला हे पुरणारे नक्कीच नाहीयेत आणि त्यासाठी अजित नवलेंच्या नेतृत्वाखाली सुद्धा काल राजभवनावरती शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. एकंदरीतच हा जो रोष आहे तर तो रोष सुद्धा कुठेतरी हे डोळे लावून बसलेले आहेत या भेटीकडे आणि राजकीय चर्चांना आलेलं जे उदाहरण पाहता आता या जो सत्ता स्थापनेचा जो पेच आहे तर तो सुद्धा सुटणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही चर्चा अशी सुरू ठेवणार आहोत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पहा फक्त News18 Lokmat.